सुप्रभात, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. डे सिक्स, आज आहे डे सिक्स आणि आज आमचं पिटुकला लवकर उठलेलं आहे. सगळे म्हणतात दुधाने गोरं होतं म्हणून आज आम्ही दूध घेतलेलं आहे. काल कॉफी केली होती तर परत कोणतरी आलं म्हणून आज चेक केलं तर या आलेल्या आहेत आमच्या गोलू मॅडम, शाळेतून आलेल्या आहेत. आणि पुन्हा कोणतरी आलेलं आहे म्हणून दरवाजा ओपन करून बघितलं तर एक कुरिअरवाला होता. कुरिअर घेतला मी तर बघितलं हे तर माझंच पार्सल होतं, मी एका कस्टमरला पाठवलेलं आणि त्यांना दोन फ्रेमची रिक्वायरमेंट होती, त्यामुळे मी त्यांना दोन फ्रेम अशा पाठवल्या होत्या. पण पण अनफॉर्च्युनेटली आमच्या दोन्ही फ्रेम फुटलेले आहे. एक नाही तर दोन्हीच्या दोन्ही फ्रेम फुटलेले आहे. अक्षरशः चुरा झालाय त्या फ्रेमचा. ठीक आहे, असो आता काय, छोटा बिझनेस स्मॉल बिझनेस, तर खरंच असं नुकसान पण आम्हाला भरावं लागतं. सगळ्यांना वाटतं की नुसतंच प्रॉफिट प्रॉफिट प्रॉफिट, तर प्रॉफिट नसतं. तर छोटा बिझनेस म्हटल्यावर छोट्या मोठ्या गोष्टी होत राहतात. ही आमच्यासाठी छोटी गोष्ट नाही आहे, ही खूप मोठी गोष्ट आहे गोष्ट आहे. आता दोन फ्रेमचं माझं नुकसान झालेलं आहे आणि अशा प्रकारे आम्ही हे भरून घेत आहोत. काय करणार, असा एवढा चुरा की बस आता ते फ्रेम काहीच कामाचे नाहीत. पण मी वैतागली म्हणून गोलूने माझ्यासाठी चहा केला. तर ती फ्रेम ती बोलली जाऊ दे मम्मी, आता झालंय नुकसान, आता काय घे जरा थंड थंड नाही होणार म्हणून तुझ्यासाठी आज गरम गरम चहा केला. चहा झाला, संध्याकाळचं डिनर झालं आणि मग गोलू म्हणाली मम्मी चल आज, मिस्टर पण बोलले की चला आपण आज कुठेतरी बाहेर जाऊया. तर मिस्टर म्हणाले चला आज नाईट वॉकला जाऊया, let's go. मग आम्ही असंच आम्ही तयारी केली आणि नाईट वॉकला निघालो. तर आमच्या आधी बघा हे आमचे इटुकले पिटुकले रेडी झालेले आहेत आणि हे काय काळे निळे आज झालेले आहेत. तर ठीक आहे, हे काय एकदमच खुश आहे ते टुकले पिटुकले, कारण ह्यांना बाबांसोबत असं आम्हाला कधी जास्त संध्याकाळचं बाहेर जायला येत नाही. पण आज दिवस खूप खराब गेला, त्यामुळे मिस्टर म्हटले की चला आज आपण संध्याकाळी जाऊया, जरा जरा मूड फ्रेश होईल. तर बाकीची जबाबदारी मिस्टरांची तर घेतली, त्यांनी दरवाजा वगैरे बंद केला आणि मॅडमने बटन दाबलेलं आहे लिफ्टचं. तर तर आम्ही लिफ्टची वाट बघत होतो तोपर्यंत गोलू म्हणली चल मम्मी जरासा टाइमपास करू, काय तर ट्रेंडिंग चाललंय तर चला, आम्ही लय खुश आहोत आम्ही सगळेच. आता संध्याकाळी कधी जात नाही पण आज निघालेलो आहोत. तर फायनली आमची लिफ्ट आली आणि आम्ही लिफ्टमध्ये आलोय. आणि आमचं पिटुकल्याला रात्रीचं कुठलं ऊन लागते काय माहिती, तरी पण आम्ही टोपी घातलेली आहे शायनिंग मारायला, तर आम्हाला दिसत नाही तरी पण टोपी घातली. तर फायनली आम्ही निघालो, पिटुकलं खूप खुश आहे. आणि या गोलू मॅडमचं काहीतरी भलतं घेऊन आणलं, चला आपली गाडी दाखवूया. तर नाही, ही आमची गाडी नाही, आमची गाडी तरी नाईट वॉकला जायचा विचार होता आणि नाईट वॉकला काय गाडीने जातात का काय काय माहिती, पण चला आमचा स्टॉप आलेला आहे, वॉक नाही तर आम्ही आलो मसाला दूध प्यायला. या गोलू मॅडमची ही एक चाल होती की मम्मीला बाहेर काढायचं आणि मसाला दूध प्यायला न्यायचं, कारण तिने माझ्या लास्ट व्लॉगमध्ये बघितलं होतं की हे आम्ही दोघांनीच जाऊन मसाला दूध पिलेलं. त्यामुळे आज तिने स्वतःला दूध प्यायचं म्हणून हा सगळा प्लॅन केला. उगाचच मला बोलली चला जायचं, आणि मिस्टर पण बोलले तर जाऊ दे, लास्ट टाइम तिला नाही नेलं म्हणून मग गोलूला आणि चेरूला आम्ही आज घेऊन गेलो मसाला दूध. आणि बघा कसलं भारी आहे ना मसाला दूध, काय मलाई आली त्याच्यावर, एकदम भारी. आणि संध्याकाळचं जेवण झाल्यावर थंडी पण होती, तर थंडीमध्ये हे मसाला दूध प्यायला खूप भारी वाटतं. तर त्याला म्हणले बाबा मधलं चांगलं ढवळून दे आणि मसाला खाली ठेवू नको, मसाला पण दे. त्यामुळं त्याने आम्ही लक्ष देत होतो कसं काय करतोय हा. तर आमचा एक ग्लास आलेला आहे. तर आम्ही आता चला मसाला दूध घेतले प्यायला.
तो ग्लास मी गोलूला दिला आणि माझ्यासाठी हा आता आलेला आहे दुसरा ग्लास. आणि आम्ही आता दूध बघत आहे, खूप मस्त दूध असतं. फायनली असं काहीतरी टचबीच करून हे गोलू मॅडमचं काय तर प्रत्येक वेळी नवीनच असतं, असं करायचं तसं करायचं, तर ते टेस्ट करतोय आम्ही. आणि इथं आमच्या चेरू मॅडम तशाच तोंडाकडे बघत होते, म्हणलं चल तू पण पी, उगाच माझ्या पोटात नको दुखायला, आधीच एक तर दिवस खराब गेला, अजून खराब व्हायला नको रात्र. तर हे आता ह्यांना काहीतरी भेटलं इकडं आणि चाललंय यांचं काहीतरी हाय बाय बाय. तर हे मैत्री काय, चला निघालाय या मैत्री बित्री करायची नाही आपल्याला, चला. आणि आमचं हे नाईट वॉक इथं जरा बिल्डिंग खाली केलं. हे चेरू मॅडम आणि ह्यांच्यासोबत आम्ही जरा लपाछपी खेळलो. आणि हे चेरू मॅडम काय चाललंय यांचं, कुठं लपून बसल्या होत्या, अंधारात भेटतच नव्हत्या. आणि फायनली अंधार झालाय, खूप रात्र झाली आहे, तर आम्ही जातो झोपायला. तुम्ही पण झोपा, मस्तपैकी चादर घेऊन झोपा, खूप थंडी वाजते. रात्रीचं स्वप्नात मी आली तर मग लगेच तर सकाळी लगेच उठा आणि मोबाईल हातात घेऊन कमेंट करा, हा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, आवडला असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढे असेच तुम्हाला चांगले चांगले व्हिडिओ बघायला भेटतील. Thank you, bye.